नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त बेसन पीठ घालून कांद्याची पात, मस्त सुकी भाजी बनवणार आहे. आणि अशा प्रकारे मी चिरून घेतलेले, थोडीशी जाडसर चिरून घेतलेले आहेत. त्याच्यात कांदे पण ॲड केलेले आहेत मी, कवळे कांदे पातसोबतच एकत्र चिरून घेतलेले सगळे मी. आता आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊ मस्त. तर इथं एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे मी, याच्यामध्ये आता कांद्याची पात टाकून घेते आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मस्त धुवून घेते मी आता. खूप छान लागते ही भाजी बेसन पीठ टाकून, काही भागात याला झुणका पण म्हणतात. तर आता मी बघा इथं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले मस्त 2 पाण्याने. आणि आता कढई ठेवते गॅसवरती. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपल्या आवडीनुसार. तर बघा इकडे मी तेल ॲड केलेलं आहे मस्त कढईमध्ये आणि छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये मी आपल्या चवीनुसार जिरं टाकणार आहे. जिरं मी थोडंसं जास्तच टाकणार आहे, कारण जिरं टाकल्यामुळे छान लागते भाजी. आणि याच्यामध्ये मी लसूण बघा असा ठेचून घेतलेला आहे, अख्खे कांडे घेतले ती लसणाचे आणि ती ठेचून घेतले जाडसर. आता जिरं आणि लसूण छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, 2 मिनटं तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असा रंग बदल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे 2 मिनटं छान तळून घेतलेलं आहे लसूण आणि जिरं. आणि मी याच्यामध्ये जास्त काही ॲड करणार नाही आहेत मसाले वगैरे. आता इथं मी 2 चम्मच तिखट घेतलेलं आहे. तर बघा तिखट पण छान असं 2 मिनटं मी तेलामध्ये तळून घेणार आहे आणि थोडीशी आता हळद पावडर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत, छान मसाला तयार झालेला आहे भाजीसाठी. आता आपण याच्यामध्ये कांद्याची पात ॲड करून घेऊ आता. तर पूर्ण पात टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि मी बघा स्वच्छ धुवून घेतलेली होती, तर त्याच्यात पाणी पण आहे एक ताटमध्ये, तर हे पाणी टाकायचं आहे, फक्त पात टाकणार आहे मी. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण कांद्याची पातची रस्सा पण भाजी बघितलेली आहे, सुकी भाजी पण बघितलेली आहे, पण मी आज नवीन भाजी बनवणार आहे, मस्त बेसन पीठ ॲड करून करणार आहे. खूप छान लागते भाजी, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरी करून बघा. आणि याच्यात मी डाळ वगैरे काही ॲड करणार नाही आहे, एकदम सोपी पद्धत सांगणार आहे आणि कमी साहित्यात दाखवणार आहे मी आज ही भाजी. तर बघा 2 मिनटं छान असे मी परतून घेतलेले व्यवस्थित. आता याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं मी वाफेत शिजवून घेणार आहे मस्त.
तर आता आपण 2 मिनिटानंतरच बघू. तर बघा 2 मिनटं झालेले, आता तुम्हाला दाखवते मी. मी याच्यात पाणी वगैरे काही ॲड केलेलं नव्हतं. तर बघा याला पाणी सुटलेलं आहे मस्त, कारण भाजी आपण धुवून टाकलेली होती त्याच्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे आता. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे पाणी पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे, नॉर्मलच ठेवायचं आहे पाणी याच्यामध्ये. तोपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची व्यवस्थित. तर मी आता याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायची व्यवस्थित परत भाजी. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे मी. आता मी याच्यावर परत आता 5 मिनटं झाकण ठेवणार आहे, कारण कांद्याच्या पातला पाणी सुटलेलं आहे आणि आता हे पाणी निम्मी असं आटवून घ्यायचं आहे पाणी. नंतर याच्यात मी बेसन पीठ ॲड करणार आहे. तर तुम्हाला दाखवते बघा मी आता छान असं पाणी कमी झालेलं आहे भाजीमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि पात पण छान शिजलेली आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहोत. तर मी थोडं थोडं टाकणार आहे, एकदमच नाही टाकणार आहे. अगोदर मी 2 चम्मच पीठ ॲड करते मी. आणि बघा यात छोटा चम्मच घेतलेला आहे मी, तर या चम्मचच्या सहाय्याने आता पीठ टाकणार आहे. आता 2 चम्मच टाकलेले, आता अगोदर मी छान असं मिक्स करून घेते. अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे. तर अजून याला पीठ लागणार आहे, बेसन पीठ, कारण पात जास्त घेतलेली होती मी. तर आता अजून परत मी 2 चम्मच पीठ ॲड करणार आहे याच्यामध्ये. तर बघा अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा आता कोरडी झालेली मस्त, एकच नंबर झालेली आहे आपली कांद्याची पात बेसन पीठ टाकून. तर छान असं मिक्स झालेली मस्त, एकच नंबर झालेली आहे. तर अजून मी परत आता बेसन पीठ टाकल्यानंतर आता 2 मिनटं असे वाफेवर शिजवून घेणार आहे छान, म्हणजे बेसन पीठ पण छान शिजेल. पूर्ण गोळा तयार झालेला आहे मस्त, एकच नंबर झालेले आहे. तर आता मी याच्यामध्ये आता चवीनुसार कोथिंबीर ॲड करणार आहे. तर बघा मी तर थोडीशी आता कोथिंबीर ॲड केलेली आहे. मी परत थोडं मिक्स करून घेते.
अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं जसे ती भाजी वाफेत होईल तसं तसे तो पात मोकळी होईल मस्त. आता फक्त 2च मिनटं झाकण ठेवणार आहे मी, जास्त शिजवायची काही गरज नाही आता. तर 2 मिनटं झालेली आहेत. चला आता मी तुम्हाला दाखवते. एकच नंबर झालेली आहे मस्त. बेसन पीठ टाकून कांद्याची पात बघा छान झालेली आहे. मी तुम्हाला आता प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही मस्त झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी भाजी करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.